राज्य परिवहन मंडळाच्या बसमधून प्रवास करताना प्रवाशांना आता तिकिटासाठी सुट्ट्या पैशांची चिंता करावी लागणार नाही. त्यासाठी st महामंडळाने UPI प्रणालीद्वारे ticket खरेदी करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. सर्व वाहकांसाठी ईटीआयएम म्हणजेच अँड्रॉइड तिकीट इश्यू मशीन उपलब्ध करून देण्यात आले आहे. त्यामुळे प्रवाशांना प्रवासावेळी रोख पैशांऐवजी UPI, QR code अशा डिजिटल पेमेंटचा वापर करून ticket काढता येणार आहे. कॅशलेस व्यवहाराच्या दृष्टिकोनातून st महामंडळाने एक पाऊल पुढे टाकत UPI पेमेंटची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. त्यामुळे सुट्ट्या पैशांवर होणारे वाद टाळून जास्तीत जास्त प्रवाशांनी UPI प्रणालीचा लाभ घ्यावा, असे आवाहन st महामंडळातर्फे करण्यात आले आहे.
भूमी डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन सादर करत आहे Solapur पुणे हायवे, शिवाजीनगर, बाळे येथे ओपन प्लॉट सोबत घर अगदी आपल्या बजेटमध्ये. 1 BHK bungalow 21 lakh फक्त, 2 BHK bungalow 25 lakh फक्त. संपर्क योगेश हवले, 7709852008.